या स्पर्धेतील पहिले स्पर्धक आहेत संगीता दशरथ तानवडे.
राज्य सण राज्य सण म्हणून या ठिकाणी घोषित केलंय आणि या गावचा.
सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, सुंदर माझे जाते ग फिरते बहुत. ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला. दुसरी माझी ओवी ग सती अनुसयाला, दुसरी माझी ओवी ग सती अनुसयाला. पहिला नमस्कार तिला ये रे बा विठ्ठला, पहिला नमस्कार तिला ये रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला. पहिला नमस्कार तिला ये रे बा विठ्ठला, पहिला नमस्कार तिला ये रे बा विठ्ठला. तिसरी माझी ओवी ग अनुसयाचा खेळ, तिसरी माझी ओवी ग अनुसयाचा खेळ. तिने देव केले बाळ ए रे बा विठ्ठला, तिने बाळ केले तिने रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला, ए रे बा विठ्ठला. तिन्ही देव केले बाळ ए रे बा विठ्ठला. तिन्ही देव केले बाळ ए रे बा विठ्ठला. तिसरी मा चौथी माझी ओवी ग अनुसयाई शांत. चौथी विठ्ठला. गावी चाल केला. पाचवी माझी ओवी ग अनु पांडुरंग.
सावित्रीबाईंच्या विषयी ओव्या म्हणणार आहे, कारण जिच्यामुळे आपण ह्या आज क्षेत्रामध्ये किंवा आज आपण जे इथे सगळेजण हजर झालो किंवा एवढ्या स्त्रियांची जी उत्सुकता जी झाली, जिच्या कष्टामुळे झालं, तर ती तिचं कष्ट म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले होत्या म्हणून आज मुली शिकल्या. आणि तर त्यांच्या विषयी मी आज ओवी गाणार आहे. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पती पाची शिकली, अशिक्षित अडाणी तू पती पाची शिकली. मुलींसाठी पहिली शाळा तू काढली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी माझी ओवी ग तुझ्या थोर हृदयाला, दुसरी माझी ओवी ग तुझ्या थोर हृदयाला. दगड गोटे खाऊन या चालवली तू शाळा, दगड गोटे खाऊन या चालवली तू शाळा. धन्यवाद.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती त्यांना का म्हटलंय तर या देशामध्ये केलं असेल त्या पहिल्या शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जरा होऊ द्या.
नवसाच्या गणरायाला गया दुधाने त्याला ग बाई मी दुतीला, दया दुधाने त्याला ग बाई मी दुतीला. दुसरी माझी ओवी ग कुंकवाच्या धन्याला, उदंडा लागो माझ्या काळ्या त्या मन्याला. तिसरी माझी ओवी ग बंधू माझा गुणाचा, शेतामध्ये ना घाम जायचं चैत्राच्या उन्हाचा. चौथी माझी
ओवी ग जात्याची घरघर, सुखी ठेव देवा माझे सासरा आणि माहेर. सकाळी उठून हात जोडीत गोट्याला, जोडीत गोट्याला, हात जोडीत गोट्याला, जोडीत गोट्याला, अवक मागत कुंकवाला, मागत कुंकवाला, अवक मागत कुंकवाला. सकाळी उठून हात जोडीत कुट्याला, जोडीत कुट्याला, हात जोडीत कुट्याला, जोडीत कुट्याला, अवक मागत जोडयाला, मागत जोडयाला, अवक मागत जोडयाला. सकाळी उठून तुळशीबाईला घ्या खेटू गेलो, सकाळी उठून गेलो तुळशीला खेटुईनी, तुळशीला खेटुईनी गेलो तुळशीला खेटुईनी, तुळशीला खेटुईनी जरीचा पदईर, आली मंजुळा तुटुईनी, आली मंजुळा तुटुईनी. सकाळी उठुईनी चांदीची बाटईन चोख चांदीची.
मी आज जनाबाईची ओवी सांगणार आहे. सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला, ये रे बाळ विठ्ठला, ये रे बाळ विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला. जीव शिव कुंटे ग परपंचाने ते ग, जीव शिव कुंटे ग परपंचाने ते ग, लावूनी तू पाची बोटे ये रे बाळ विठ्ठला, लावूनी तू पाची गोटे ये रे बाळ विठ्ठला.
ए रे बाळ विठ्ठला, ए रे बाळ विठ्ठलाय, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठलाय. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठलाय. सासू आणि सासरा धीर तो तिसराय. सासू आणि सासरा धीर तो तिसराय. ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बाळ विठ्ठलाय. ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बाळ विठ्ठलाय. ए रे बाळ विठ्ठला, ए रे बाळ विठ्ठलाय. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठलाय. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठलाय. बारा सोळा गडणी अवघ्या झाल्या कामिनी. बारा सोळा गडणी अवघ्या झाल्या कामिनी. ओव्या गाऊ बैसुनी तू ये रे बाळ विठ्ठलाय. ओव्या गाऊ बैसुनी तू ये रे बाळ विठ्ठलाय. ए रे बाळ विठ्ठला, ए रे बाळ विठ्ठलाय. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठलाय. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला.
त्या स्पर्धक म्हणून नाही, कारण त्यांचंच या संकल्पनेतून आयोजक आहेत त्या, त्यामुळे सुरुवात त्यांच्या हस्ते व्हावी. कारण सोनालीचं आणि अमरचं पुढचं भविष्य उज्ज्वल राहो, त्यांना या वाडीच्या राजानं आमच्या देवा ज्योतिबानं सद्गती देवो, त्यांचं जीवन निरोगी सदृढ राहो. या
नमस्कार, मी सौ सोनाली Amar Tanawade आपल्यासमोर एक उखाणा सादर करीत आहे. हवा वेगाने येत होती पण हवेचा वेग जास्त होता. हवा वेगाने येत होती पण हवेचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा पक्का होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा पक्का होता. जिजाऊचा पुत्र तो लाखात नाही दहा लाखात एक होता. जिजाऊचा तो पुत्र लाखात नाही दहा लाखात एक होता. देवा मला पुढच्या वेळी जन्माला घालताना माझ्या काही इच्छा लक्षात घे. देवा मला पुढच्या वेळी जन्माला घालताना काही माझ्या काही इच्छा लक्षात घे. दगड झाला तर या सह्याद्रीचा होऊ दे, माती झाली तर या रायगडाची होऊ दे. हसत हसत मरणाला सामोरा जाणारा वीर शिवा काशीत होऊ दे. मंदिर नको जगदीश्वराची पायरी होऊ दे. वाघ नको वाघ नक्या होऊ दे. वाघ नको वाघ नक्या होऊ दे. हे जरी शक्य नाही झाले तर मी धन्य झाले या महाराजांच्या हिंदवी स्वराज्यात जन्म घेऊन. हे जरी शक्य नाही झाले तर धन्य झाले मी या महाराजांच्या हिंदवी स्वराज्यात जन्म घेऊन.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत हिंदवी स्वराज्याचा कणा. छत्रपती शिवाजी महाराज आहेत हिंदवी स्वराज्याचा कणा. Amar Tanawade साहेबांचं नाव घेते, जय महाराष्ट्र म्हणा, जय महाराष्ट्र म्हणा.
देशाचा आराध्य दैवत क्षत्रिय कुलवंत छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद. मला
म्हणतात चंद्र आणि तारे, नाव घेते सारिका, लक्ष द्या सारे.
नाही नाही
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, धुरेंच्या घराला आता आपलंच मानायचं.
नाही.
पुरणपोळी काय पुरणाशिवाय गोड नाही, पुरणपोळी काय पुरणाशिवाय गोड नाही. माझ्या सासूच्या साधेपणाला कशाची पण तोड नाही. साध्या वरण भाताला पण तुपाशिवाय चव नाही, साध्या वरण भाताला पण तुपाशिवाय चव नाही. माझ्या सासऱ्याइतका मान अख्ख्या पंचक्रोशीत कुणाला सुद्धा नाही. सणासुदीला वाढते आमरसासोबत पुरी, सणासुदीला वाढते आमरसासोबत पुरी. जीवाला जीव देणारी माझी ननंदच खरी. खिरीत खीर तांदळाची खीर, सगळ्यात रूपवान आणि गुणवान आहेत माझे समदे धीर. बरं आता सगळ्यांसाठी स्वयंपाक केला पण माझे नवरोबा राहिलेच की, सगळ्यांसाठी स्वयंपाक केला पण माझे नवरोबा राहिलेच की. काहीच नाही वाढलं म्हणून बसले फुगून, काहीच नाही वाढलं म्हणून बसले फुगून. मग त्यांच्यासाठी केली त्यांची आवडीची बटाट्याची भाजी. मग काय गुलू गुलू करायला निलेशराव फर्स्ट क्लास मध्ये राजी.
गोरे मी तुमच्यासमोर उखाणा सादर करत आहे. धन्यवाद. रायगडची भूमी शिवरायांची शान, रायगडची भूमी शिवरायांची शान, इथेच घडले स्वराज्य महान, इथेच घडले स्वराज्य महान. महाडचे चवदार तळे क्रांतीची ज्योत, महाडचे चवदार तळे क्रांतीची ज्योत, रायगडच्या पायथ्याशी इतिहासाची पोत, रायगडच्या पायथ्याशी इतिहासाची पोत. पालीचा बल्लाळेश्वर अष्टविनायकात खास, पालीचा बल्लाळेश्वर अष्टविनायकात खास, समुद्रकाठी आहे मुरुड जंजिऱ्याचा वास, समुद्रकाठी आहे मुरुड जंजिऱ्याचा वास. कर्नाळा किल्ला उभा निसर्गाच्या मिठीत, कर्नाळा किल्ला उभा निसर्गाच्या मिठीत, रायगडचे सौंदर्य करी मनाला मोहित, रायगडचे सौंदर्य करी मनाला मोहित. दिवे आगराची शांतता नारळी पौर्णिमा खास, दिवे आगराची शांतता नारळी पौर्णिमा खास, रायगडचा गौरव देई मनाला उल्हास, रायगडचा गौरव देई मनाला उल्हास. रायगडच्या पावनभूमीत झाले स्वराज्य स्थापन, रायगडच्या पावनभूमीत झाले स्वराज्य स्थापन. पाहून फिरल्या मुघल बादशांच्या नजरा, पाहून फिरल्या मुघल बादशांच्या नजरा, राजकुमारच्या जोडीने करते मी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. श्री छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
रवींद्र तानवडेंचे नाव घेते सर्वांचा मान राखून. महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून. रवींद्र तानवडेंचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
तानवड्यांचे नाव घेताना विठ्ठल रुक्माई हसली. स्टीलच्या ताटात सोन्याची चैन. रवींद्र तानवड्यांचे नाव घेते दत्तात्रय जाधवाची बहीण. कत्याण्याच्या डोंगरात चरत होती सावजर. रवींद्र तानवड्यांचे नाव घेते महादेव तानवड्यांची भावजय. नाव घ्या नाव, नावाचा नाही आळस. दारी होती तुळस, त्यात होती महादेवाची पिंडी. आवड तुमच्या नावाची, भेट घेते ज्योतिबा देवाची. ज्योतिबा देवाची घेतली भेट. शाहूबाईच्या तळ्याला रस्ता गेला थेट. शाहूबाईच्या तळ्यात पाहिलं मास, तिथनं बावडं दिस. बावड्याची हवा मला रंकाळ्या तळ्यात हवा. रंकाळ्या तळ्यात धुतला हातपाय. कोल्हापूरच्या अंबाबाई बघायच्या आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या हवा मला राजवाडा दावा. राजवाड्यात पाहिला हत्ती. नरसोबाची वाडी बघायची होती. नरसोबाच्या वाडीत गेलो, बेलफुल घेतलं, दत्तात्रयाला वावलं. सांगलीचं गणपती बघायचं राहिलं. सांगलीच्या गणपतीची मजा, मिरजेचा मिरस्वामी गुरु माझा. पाहिल्या मासोळ्या लाविल्या दोन्ही. नाही त्यांच्या आशीर्वादानं रवींद्र तानवड्यांच्या जीवावर.
महाराष्ट्र, जिल्हा कोल्हापूर, तालुका भुदरगड. भुदरगड तालुक्यात नांगरगाववाडी माझे गाव. नांगरगावात ज्योतिबाचं मंदिर. ज्योतिबाच्या मंदिरला सोन्याचा कळस. नाव घ्या नाव, नावात नाही आळस. दारी होती तुळस, तुळशीत महादेवाची पेंडी. आवड तुमच्या नावाची, भेट घेतली गावच्या देवाची. गावच्या देवाची घेतली भेट, रंकाळ्या तळ्यावर गेले थेट. रंकाळ्या तळ्यावर गेले, धुतले हात पाय. काय कोल्हापूरची हवा, जुना राजवाडा दावा. जुन्या राजवाड्यात मोठमोठे हत्ती, राणीची बाग बघायची होती. राणीच्या बागेत बघील तसली पाखरे, बघील तसली चित्रे. डोंगर चढले, जत्रा फुटली, काय वाघ्याची मुरली. नरसोबाच्या वाडीला वाट सरली. बेलफूल घेतले, दत्तात्रयाला वाहिले, नाही पंढरपूर पाहिले. पंढरपुरावर गेले, कुंडलिक भोवत्यानं पाणी. भुईभुंगिऱ्यात गेले, विठू आणि जनाबाई. गोपाळपुरावर गेले, दही काला केला. आंधळ्या पांगळ्यांनी गलबला केला, त्यांना एक एक रुपये दिला. पंढरीला चंद्रभागेचा वेढा. चंद्रभागे चंद्रभागे काठी बाया म्हणाला, नाव घे पोरी. नाव कसलं हळदी, नाव कसलं, नाव घे पोरी, नाव कसलं फुकाचं, हळदी कुंकू मोलाचं. हळदी कुंकू ठेवायला चंदना, हळदी कुंकू ठेवायला चांदीचं तबक, बसायला चांदीचा चंदनाचा पाट, जेवाय घेतलं सोन्याचं ताट, खायला मोत्याचा घास. उत्तमरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
पाट बसायला, गरगर धोतर नेसायला, कन्यांचा आरसा तोंड पडायला, केसरी गम द्यायला, सॉल सोनाऱ्याचं, खोड बडोद्याचं, पाण्याकशी आली बघतीस की छान, काठ कोकराचा, चुन्ना लोकराचा, अर्चोका हिंगीरचा, सुपारी बावांची, चिंची चिकोडीची, लवंग काशीची, ताट भोजचं, त्यात तरातराची कसबीर, रांगोळी पडली पुढं, हंडी उंबर मारी झगझगाट, हिरवी पैरण जरीचा काठ. असं पण नाव घेतो, हळदी कुंकवाचं मांडा ताट. झाड लिंबराचं, फुल उंबराचं, सुजी गव्हाची, भलभावाची, लेक कुणाची, माईबापाची, सून कुणाची, सास सासऱ्याची, राणी कुणाची, भरताराची, भरतार भरतार म्हटलं नाही, नाव काय घेतलं नाही, नावाची काय आरती, भरली मोती पोळ्यान होती, होते त्यात पोर, ते गेल्या राया रुक्मिणीच्या कानी, पहिलं होतं माई बापाची ताणी, आता झालं अशी तानवडीची राणी. वाट्यावरीला हरभरा, पाणी जातंय जरा जरा, जातंय तसं जाऊ दे, फुलकळी येऊन दे, नणंद माझी शानी, घालते आत्तासाला पाणी, सासू माझी प्यारे, देते टायमा टायमा न्याहारी, दीर माझा औषधार, मागे घालतो तीन ताट, खाल बघतो बत्तीस पायऱ्या आड, वर बघतो मंडपाचं झाड. असे तांदळाचं नाव घेतो, साखऱ्या परास तोंड गोड. ज्योतिबाच्या देवळाला गेला जातो लोकात, असे तांदळाचं नाव घेतो पाचशे लोकात. ज्योतिबाच्या देवळाला कमानी मोराची, असे तांदळाचं नाव घेतो, कन्या हे थोराची. ज्योतिबाच्या देवळाला.
गणपतीच्या देवासमोर बारा तळी, बारा तळीत नंदी, नंदीला घालतो चंदी, असाई वाई हौशेदार, पुणे मुंबईला केली तार, पुणे मुंबईसनं आणल्या पैठण्या, डाव्या डोरल्याचा गजेबार, वर चित्रात नक्षेदार. एनीबाई म्हणते पंढरपूर शहर, पंढरपुरात पाहिली विठूची राणी, विठूची राणी पाहून मन झालं गार, पुढं गोपाळपूरला केली तार, गोपाळपूरची पाहिली आवार. इनीबाई म्हणते गोरखनाथ दावा, गोरखनाथाच्या गोरख चिचा, चिचाची सावली गार, आणि भगवान तानवड्यांच्या जीवावरती तीर्थ केली फार. मनमन माती उकरल्या भीती, चितरला खार, आतीबाईंच्या पोटी जन्मीला राम, राम नाही म्हटलं, नाव नाही घेतलं, नाव लाखाचं, हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवान भरलं ताट, आणि भगवान तानवड्याचं नाव घेतो सफाईच्या पाठोपाठ.
निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते रोहिणी तानवडे, लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या नाव कसं घ्यायचं, नवरोबांना शेवटी आहोच म्हणायचं. गळ्यात आहे मंगळसूत्र सौभाग्याची खून, सतीशरावांचे नाव घेते आबासो तानवड्यांची सून.
नमस्कार. वाटवलेला वाटाणा, पाणी जाते झुरझुरा, सासू माझी शानी, देती टायमाला न्याहारी, तीर माझा औषधात, वाडा बांधला ताळमाळ, त्यात मनुकाचं झाड, बाळू तानवडेंचं नाव घेतो, पित्ते साखरपेक्षा गोड.
वाकून विश्वासरावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. अं, चांदीच्या ताटात चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, विश्वासरावांचे नाव घेते सात जन्मासाठी. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, अं, विश्वासरावांचे नाव घेते सर्वांच्या पुढे. अं, चांदी चांदीची अं, साजूक तुपात नाजूक चमचा, साजूक तुपात नाजूक चमचा, विश्वासरावांचे नाव घेते, आशीर्वाद असू दे तुमचा.
च्या मंदिरी मोत्याचा तुरा, मी पूजी तुळस, मला गावला कळस.
माझा दत्ता तानवडे यांचं नाव घेतो, सर्व मंडळाला नमस्कार माझा.
संगीता दशरथ तानवडे.